त्याला अक्कल नाही येड्याला की काय दाखवतोय, सोडणार नाही, घरात घुसून हाणू तुम्हाला, याद राखा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित खालिद का शिवाजी असा चित्रपट येतोय आणि या चित्रपटाच्या टायटलपासून एक नवा वाद निर्माण झाला आहे. या चित्रपटामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आशय देण्यात आलेले आहे आणि त्यावरून हा वाद उभा राहिला. आपल्यासोबत नरेंद्र पाटील आहे. पाटील साहेब, खालिद का शिवाजी खरं तर टायटलपासूनच वाद निर्माण होतोय आणि त्यामध्ये जे काही संदर्भ देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये रायगडावरती मस्जिद होती, छत्रपती शिवाजी महाराजांचे 10 अंगरक्षक मुस्लिम होते, 30% मुस्लिम हे शिवाजी महाराजांच्या सैन्यात होते, अशा प्रकारचे वेगवेगळे दावे केलेले आहे. आपण या सगळ्याकडे कसं बघताय, काय नेमकी याबाबत आपली भूमिका आहे?
काय आहे, मोरे नावाचा एक बिंडोक आहे जो त्याचा डायरेक्टर आहे, त्याला अक्कल नाही येड्याला की काय दाखवतोय. त्याला जर एखादा छत्रपती शिवरायांच्याबद्दलचं प्रेम असेल तर इतिहासकारांची मदत घ्यावी. ज्या मोगलांच्या विरोधामध्ये हिंदुत्व एकवटलं, ज्या मोगलांच्या विरोधामध्ये 12 बलुतेदार 18 पगड जात्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली आणि त्या ठिकाणी चुकीचं तुम्ही दाखवताय, सोडणार नाही, घरात घुसून हाणू तुम्हाला, याद राखा. आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार आहे की अशा नालायक आणि बिंडोक लोकांना तुम्ही कारवाई कराच करा, पण चित्रपट एखादा हिस्टॉरिकल ऐतिहासिक चित्रपट ज्या वेळेला होतो त्यावेळेला त्या सेन्सर बोर्डवरती इतिहासाचे जाणकार असणाऱ्या लोकांना तुम्ही तिथं बसवा, त्यांनी जर मान्यता दिली तर पिक्चर तुम्ही त्या ठिकाणी दाखवा. काही वेळेला होतं की या ठिकाणी पद्मावती राणीच्या विरोधामध्ये अशाच प्रकारे चुकीचा इतिहास दाखवला गेला, जोधा अकबरमध्ये दाखवला गेला, जेम्स लेन प्रकरण असेल त्यामध्ये चुकीचं लिहिलं गेलं होतं. म्हणून राज्य आणि केंद्र सरकारने हिस्टॉरिकल पिक्चर इतिहासकारांच्या संमतीशिवाय ते प्रदर्शित होता कामा नये ह्याची खबरदारी आता केंद्रामध्ये आमचे पंतप्रधान मोदी साहेबांनी घेतली पाहिजे, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याची मागणी केंद्राला आणि तिकडे केली पाहिजे.
हे जाणीवपूर्वक अशा पद्धतीने इतिहासाची मोडतोड केली जाते असं आपल्याला वाटतं का?
अहो 100%. असाच एक आमचा खोडसळ आमदार आहे, विधानसभेमध्ये भाषण करताना बोलला की छत्रपती शिवरायांच्या बरोबर मुघलांचे सरदार होते. अहो या मुघलांचे जर सरदार असते तर लढायची काय गरज होती का? आणि जे मुघल आले होते त्या भारतावरती वर्चस्व आणि त्यांचा झेंडा रोवण्यासाठी आले होते, ज्याचा विरोध आमच्या मराठा नेत्यांनी केला ना, राजांनी केला ना, मग आणि काय तुम्हाला वादविवाद करायचे आहेत? आणि कुठला मशीद, कुठला दर्गा, कुठल्या किल्ल्यावरती होता, खोटं आहे. जर तुम्ही पाहिलं तर सगळं खोटं आहे. हे बंद झालं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी हे बंद केलं पाहिजे, नाहीतर मग आम्ही पण मराठा संघटना, हिंदुत्ववादी विचाराची मंडळी आम्ही एकवट उरून त्याचा काय बंदोबस्त करायचा आम्ही तो बंदोबस्त करू.
सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली अशा पद्धतीनं हे पात्र बदलले जातात, अशा पद्धतीने काल्पनिक गोष्टी घुसवल्या जातात. सिनेमॅटिक लिबर्टीवरती काही बंधन असणं आवश्यक आहे पुढच्या काळात, कारण अशा पद्धतीचे वाद त्यातूनच निर्माण होत आहे.
ऐतिहासिक पिक्चर दाखवताना किंवा बनवताना, प्रदर्शित करताना जे सेन्सर बोर्ड आहे त्याच्यामध्ये हिस्ट्रीचे जाणकार असणारे, इतिहासाचे जाणकार मंडळी त्याच्यामध्ये असली पाहिजे. त्यांच्या संमतीने आणि मार्गदर्शनाखालीच तो पिक्चर रिलीज झाला पाहिजे. हा जर कायदा केंद्र सरकारने जर पारित केला तर मला वाटलं यानंतर या देशामध्ये असणाऱ्या कुठल्याही हिंदुत्ववादी विचाराच्या राजांच्या विरोधामध्ये कुठल्याही मुघल विचारांची लोकं या ठिकाणी दाखवू शकणार नाहीत.
शेवटचा प्रश्न, जर हा चित्रपट अशाच पद्धतीने रिलीज झाला आणि करण्याचा प्रयत्न केला तर तुमचा नेमकी भूमिका पुढची काय?
थिएटर फुटेल आणि थिएटरच फुटणार नाही, जो डायरेक्टर असेल त्याच्या गाड्या पण फुटतील, घर पण फुटतील आणि त्याला नाक्यावर फिरू देणार नाही.
आपण बघतोय नरेंद्र पाटील आपल्यासोबत होते. स्पष्ट इशारा त्यांनी Khalid का शिवाजी या चित्रपटावरून दिलेला आहे. जर हा चित्रपट रिलीज झाला तर थिएटर फोडले जातील, डायरेक्टरचं घर फोडलं जाईल, त्याच्या गाड्या फोडल्या जाईल आणि त्याला रस्त्यावरती फिरू दिलं जाणार नाही, अशा प्रकारचा गंभीर इशारा या सगळ्या चित्रपटाच्या वादानंतर नरेंद्र पाटील यांनी दिला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news18 lokmat, Nashik.